Hi family,
Hi family.
हा
hello. आज आहे प्रथाला झालेत अकरा महिने पूर्ण. काय वाजवा प्रथासाठी, ये.
वा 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 वा.
हॅपी बर्थडे प्रथा.
आणि प्रथाच्या दोन दोन बहिणी पण आहेत सोबत. आणि ओवी दिदी गेली आहे प्रथाची, कुठे गेली आहे? आजीकडे.
आजीकडे.
आणि मम्मा गेली आहे दादरला.
मम्मा येईल.
मम्मा येईल रात्री, पण दीदी नाही आहे सोनूची. आज डेकोरेशनचा जिम्मेदारी सांभाळली आहे कल्याणीनी प्रतीक प्रतीक सोबत.
बघ बघ बघ.
दरवेळेला नवीन नवीन माणसं असतात. आणि नवलेश नाही आहे, सुनील पण नाही आहे, कोणीच नाही आहे मदतीला. हे बघ, सगळ्यांना सांग हाय फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्व? मी मजेत आहे. हा ना?
तोंडच बघत बस.
मी दोन बावल्या हातात घेतल्या म्हणून ती तिकडे धावत धावत आली,
अरे असंच का खाल्लं, असं खाल्लं.
तेच ना.
मला घे उचलून जोडीला बावल्यांसोबत. तर आजचं डेकोरेशन बघा, एकदम सिंपल कलरफुल प्रथा. अकरा महिन्याची झाली आज प्रथा.
या घे ना जुई.
क्रेडिटेड बाय त्याला, क्रेडिटेड बाय कल्याणी.
कल्याणी.
आज कल्याणी का पूर्ण?
ए जाई जुई घे.
जाई जुई त्यांना आता
ही बघ, मी काय केलं माहिती आहे, मलेशिया इथे थायलंडला बघितलं, ही ओवी सारखी वाटते, ही प्रथा सारखी, ही ओवी दिदी, ही प्रथा, म्हणून दोघींना दोन आणल्या.
उंची पण बरोबर, उंची पण बरोबर.
हा ही बघ, ही बघा, ही बघा परत आली.
बरोबर आहे. मी त्याला नाव ठेवलं जाई जुई.
हा
तू कुठे चालली?
मस्त बावल्या आहेत दोन्ही.
कुठे ती मधोमध ठेव ना.
आणि टेडी बघा, जस्ट फॉर you. आज टेडीवर बसणार प्रथा केक कापायला, है ना प्रतीक? आज आम्ही चौघच आहेत घरामध्ये.
दीदीची कमी.
दीदीला मिस करतोय, दीदी बहिणींसोबत एन्जॉय करते.
मांडी घालून बसवलंय ग.
भांडीच घालून बसवा लागेल.
हे बघा, हिला बघा, हिला बघा, काय उचलून घेऊ?
हा रोहन दीदी बघ मांडी घालून बसली.
थांब थांब. अच्छा दीदी बघ, सोनू दीदीला बघ, दीदी बघ, ती बघ मांडी घालून बसली.
अरे वा. प्रथा मांडी घालेल का?
प्रथा नाही घालणार.
प्रथाला नाही घालतायत. हे बघा दीदी बसली मांडी घालून.
बर, कशा बहिणी बसल्या छान छान.
छान छान आहेत ना?
वा.
थोडं साईड हो.
थांबा ना एक मिनिट.
अरे काय प्रतीक तू?
हो.
दे बाबा, हे घे हे घे कल्याणी, हे घे.
ते कुठे
आई ते ते आई ते स्वामी स्वामी शोध आहे नको,
हा? का ग रडेल?
हम्म.
मस्त वाटलं मला.
अरे बापरे, हिला बघ, हिला बघ,
बघते आधी.
बघ कशा बसल्या दोघी बहिणी छान छान. बघ कशा दिसतात दीदी आणि प्रथा.
मस्त मस्त वाटत. अकरा महिन्याची झाली ना?
बघ ना, बघता बघता अकरा महिने. काल कालची प्रथा अकरा महिने झाले आणि पुढच्या महिन्यात बाबूचा मोठा बड्डे, हॅपी बर्थडे करायचा.
एक वर्षाची होणार सोनू तू पुढच्या महिन्यात.
एक वर्षाची होणार.
वा वा वा. आधी आधी अजून वरती यायचंय, अरे अजून वरती यायचंय.
बघ बघ
हाय फॅमिली, हे आहेत माझे मोठे बाबा आणि मी आहे प्रथा ना.
तू बोल हाय. काय बघते? बघ तुझ्या तोंडाकडे बघते, तिकडे बघते, तिकडे मागे बघते.
आपण दोघंच आहेत, आपण दोघंच आहेत.
दीदीची आठवण येते पावला पावलास.
तर मंडळी आम्ही बड्डेला पाचच जण आहोत. पूजा तर येतील थोड्या वेळात, बाकी सगळे रंजिता वगैरे अकरा वाजता येईल, रंजिता आणि सुनील. तर पुढच्या महिन्यात आहे प्रथाचा पहिला बड्डे, एक वर्षाची होईल आणि त्यानंतर महिन्याचा महिन्याचा बंद ना प्रतीक, हां, तर बारा महिने पूर्ण होतील तिला.
बस बस.
आणि काही दिवसांपूर्वी मी एक छानसं सजेशन दिलं फॅमिलीला की आपण असा असा बड्डे करूया. ओके, तर सगळे एका मिनिटात बोलले हो, छान छान गोष्ट आहे, छान थीम आहे, आपण करूया. तर मंडळी पुढच्या महिन्याची काहीतरी आम्ही असा विचार केलेला आहे. तर तुम्ही तुमच्यापैकी को कोणी जर गेस केलं, पहिलं सगळ्यात पहिलं जो गेस करेल पुढच्या महिन्याच्या बड्डेच्या दिवशी मी अनाऊन्स करेल कोणाचं बरो उत्तर बरोबर असेल तर. तर गेस करा बड्डेसाठी मी काय थीमचा विचार केला असेल, ज्याला ह्या लोकांनी सगळ्यांनी हो बोलले, रंजिता पण हो बोलली, सगळेच हो बोलले. तर असं काय असेल पुढच्या महिन्याच्या बड्डेसाठी आमची थीम, तुम्ही गेस करा.
आणि त्यांनी जे सांगितले ते आम्हाला सगळ्यांना आवडले.
तर तुम्ही गेस करा, जो पहिला गेस करेल प्रथाच्या पहिल्या बड्डेपर्यंत एक महिन्यामध्ये त्याला छानसं गिफ्ट प्रथाकडून मी तुला देईन, तू सगळ्यांना पाठव. ठीक आहे, तर गेस करा पुढच्या महिन्याच्या बड्डेची थीम काय असेल बारा जूनला प्रथाच्या. ओके, काय प्रतीक, आवडली ना तुला?
येस
तुला पण आवडली ना? आई तुला आवडली ना थीम?
आवडले.
प्रथा तुला आवडली
आवडली
हो का नाही तर बोल. अरे अरे अरे
बाबा माझे. आता मारेल, आता मारेल, आता फटका देईल.
अरे, आणि प्रथाचा मेकअप झालेला आहे. ये
ये
पहिले सात आठ महिने हसली नाही ना, आता सगळं वसूल केलंय तिने. ये, ती माझ्याकडे जायचंय तिला, बघ बोललो ना मी तुला. हे बघ, हे बघ.
प्रथा बाबा इकडे.
अख्खा दिवस घरात कोण असते? हा,
ए प्रथा विसरली काय? ये बघ.
प्रथा प्रथा ए प्रथा प्रथा हा
दोघांना पण नाही झोपवत.
प्रथा, प्रथा मी प्रथा इथे आहे. अरे विसरली काय?
प्रथा बाबा ए
हा, दोघांकडे ये, माझ्याजवळ ये, ये बघ.
प्रथा आली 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 आली.
तोंडात नाही घालायचं.
इथे फोटो काढते.
बाबा फोटो काढा.
अरे कल्याणी, तिचा बाबा फोटो आणि रील साठी, फक्त फोटो आणि रील साठी.
तो दोघांनी बस.
दुपारी जेवत होती, जेवत होता तो, आली बाजूला, जा तिकडे बाजूला करतो तिला. हा आहे ना, आहे ना,
हो,
एक फोटो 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 एक फोटो अशी.
वा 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 वा, बाबूचे पैजण छान आहेत ग बाबू.
जाणार प्रथा जाग्यावरती. प्रथा, ए प्रथा,
राहूच शकत नाही ती, एका जागी राहूच शकत नाही.
प्रथा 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 प्रथा.
अरे बाबा एक मिनिट, हा नाही एक फोटो काढ फक्त.
हा फक्त फोटो आणि रील, नंतर येणार पण नाही प्रतीक तुझ्याकडे असं ओरडलं तर. आणि प्रतीकची फोटोग्राफी चाललाय आता,
तू आकडा पाहिजे ते तू आकडा करून दे प्लीज ना.
ते नाही करत.
ते एक काम कर, तिला आपण बसव, हे फक्त कर ते मला.
आता ती ठेवणारच नाही काय.
दादाकडून घे ना अकरा.
तू फक्त आकडा फक्त ठेव, फक्त आकडा ठेव. मी तिला काय ऐकायचं
प्रथा, प्रथा, ए प्रथा, ए प्रथा,
चांगलं वाटतंय कपड्याला, मस्त वाटतं कपड्याला.
ते रोजचं तिचं खेळण्याचं आहे म्हणून ती हे करते.
तिला माहिती आहे सगळी खेळणी ती.
ना तिला तिच्या हात दुसरं काय दे, माझी तू
हा, डोळे काढ. का डोळे?
हम्म डोळे माहिती आहेत तिला डोळे.
प्रथा इकडे बघ.
डोळे का डोळे?
हे बघा ना, रील आणि फोटो. हे बघ,
ए पप्पी घे त्याला, पप्पी घे, पप्पी घे त्याला, पप्पी घे.
त्या साईडने जावं लागेल प्रतीक, तुला त्या साईडने जावं लागेल.
हा पप्पी घे, पप्पी. हा जाऊ, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे. हा बाबू,
नको नको हो पप्पी घे.
पप्पी बघ इथे बघ.
बाबू पप्पी घे, पप्पी घे, बाबू पप्पी घे त्याला, पप्पी घे त्याच्या नाकात पप्पी घे त्याला, पप्पी घे ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
एकच घे, एकच एकच. हा एक पप्पी घे, घे पटकन पटकन एक पप्पी घे. हा घे, शाबाश.
मी थायलंडला असताना नाही का फोनला मोबाईलला पप्प्या
मोबाईल
कोण घ्यायचं?
घ्यायची मला व्हिडिओ कॉल केल्यावर.
बस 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 बस, नाक छोटं होईल त्याचं. हा बस बाबू.
बस झाला, बस झाला, बस.
हा
डोळे कुठे आहेत बाबू? डोळे?
डोळे का त्याचे डोळे? हा काय का डोळे?
हा.
माझे नाही, माझे नाही. अशी बस नाही जे दीदीचा फोटो बघितला असं किती छान आहे अशा मग अशा बसले.
टेडी सोबतचा
अरे वा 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 वा, बस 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 बस.
नाही, दीदी एका जागी बसायची, ही बसत नाही ना, अजिबात
हे बघ ना, अजिबात नाही बघ.
हे बघ
नाही बसत.
हे बघ, हे बघ कसं
आलं लगेच.
पाहुणं जेवलात काय?
प्रथा
पाहुणं
ए बाबूला घेतलं मी बघ.
बघ, बाबूला घेतला.
ओ ओ ए बाबू झोप. ओ तू नको येऊस माझ्याजवळ, जा तू नको येऊस. ओ ए
दे.
हे बघ मी त्याला घेतला बघ. पडशील
पडशील.
त्याला. मिठ मिठी मार, मिठी मार, मिठी मार त्याला. पप्पी घे त्याला. हा बस बस
हम्म, ते बरोबर समजते बघ.
हा मस्त.
ए बस बस बस, ओलं होईल, बस बस.
बस बस एकच बस.
आणि प्रथा चालली आहे आता डेकोरेशन खराब करायला आणि गेलेली आहे प्रतीक. अजून फोटो आम्ही बाकी आहे, फोटोग्राफ बाकी आहे.
मेरा हो गया, मेरा हो गया, मेरा हो गया. नाही जाओ तुम लोग करो, जो करना करो.
झालं सगळं.
Pratha all the best. Pratha
किती खुश झाली पण ती, तिला आनंद झाला,
Pratha Pratha हे बघ.
बाबूवर गेलं ते
तू कर तू कर.
तिला मजा आलाय. सगळं खराब केलं तिने डेकोरेशन, आता तिला मजा आलाय. तिला वाटते मी काहीतरी खूप मोठी गोष्ट केली आज. ए प्रथा, ए प्रथा, प्रथा काय केलंस, काय केलंस तू हे सगळं खराब करून टाकलं बघ, काय नाही ठेवलं.
म्हणायला तिकडेच बस.
आणि गरम गरम बिर्याणी आलेली आहे आणि ती कुठून आली माहिती आहे तुम्हाला? हे बघा पूजा,
आणि तुम्ही आल्यानंतर डेकोरेशन सगळं खराब झालं.
सगळं डेकोरेशन खराब झालं. आज आम्ही ऑर्डर दिली आहे पूजा ताईंना चिकन बिर्याणीची.
या हळूहळू ये कर.
गुंडा येतो बाबू इकडे.
छान ये.
ही भाजी आली, आजी आजी भाजी.
हे काय
झालं, संपलं. तिने सगळं विस्कटून टाकलं,
नाव बसली त्याच्यावरती.
मला वाटलं काय केलं
हा? नाही, फक्त नाव.
फक्त नाव लिहिलं होतं आज.
मग आता
मी म्हटलं आमण्याचं करून दिलं. नाही ना, तिने खराब करून टाकलं.
फोटो बघा तुम्ही आता.
आता फोटोच बघायला लागतील.
आता नाही कुठे बघणार.
मी पण नाही फोटो काढला आज.
ही आज फोटो नाही काढला.
हा, आज आज तिच्यावर सोडलं होतं.
हा?
तू do whatever you want to do.
Last month है, अभी अगले मंथ खत्म. हा, finish, tata bye bye.
Finish, tata bye bye, finish.
काय मोठ- मोठा करायचा ना आपला पुढच्या महिन्यातला,
हम्म
हा, पुढच्या महिन्यात मोठा करायचा.
नाही का?
पळाली पळाली.
जा ना, आत्या बोलवते ना खेळायला.
अरे बापरे.
ओ बापरे.
आत्या बोलवते ना, जा.
घे घे हा, घे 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 पकड.
चला केक कापायला.
चलो, केक आलेले आहेत.
चला, happy birthday, happy birthday, happy birthday सगळं आण ना.
आया.
आज प्रतीकनी दोन केक आणलेले आहेत. सांग कुठले कुठले आणले आहेत?
एक तर <clears throat> mango flavour आहे, आज मदर्स डे आहे ना.
हा, एक आईसाठी
हा, आणि हा चॉकलेट आहे, हा कॅडबरी चॉकलेट आहे, हा प्रथासाठी अकरा महिन्यासाठी प्रथा म्हणून.
आणि ह्या सगळ्यांपैकी हा चॉकलेट फ्लेवर कोणाला सगळ्यात जास्त आवडतो?
नाही म्हणून मी
त्यांना पण आवडतो.
मी पण आहे.
ए, पूजाला पण आवडतो.
हा, दोन माणसं आहेत चॉकलेट खाणारी.
दोन माणसं चॉकलेट
आणि झाला का बर्थडे केला तिने?
हो.
हा केला, खाला पण.
एक- एकदा सोडभर तिला, तिचा बर्थडे करू दे.
हे घे बाबू.
बघ बोट.
ए, हा कर तुझ्या हाताने.
Happy birthday
Dear Pratha, happy birthday to you.
happy
बार बार दिन ये आए, बार
बघेल.
बार बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल ये मेरी आरज़ू.
बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you Pratha, happy birthday to you Pratha,
Happy birthday to you Pratha.
आई तू पण का
happy birthday to you.
Happy Mother's Day I, happy Mother's Day I, happy Mother's Day I, happy Mother's Day I.
Happy सगळ्यांना बघते.
Mother's Day तर तुला पहिला.
हा, हे बघ, हे मस्त.
आता दुसऱ्या हिला, कल्याणीला भरव, दुसऱ्या आईला.
घे घे
मग पूजा ताईंनी पण खा.
सगळ्यांनी राहिले.
सगळ्या मदर्स आहेत तुम्ही.
हा
घ्या प्रथा.
चालेल, आई आहे ना ती पण.
थोडं का लाईट वर आहे.
हा.
नाही गं, डोकं दुखतंय म्हणून मी नाही खात.
नाही नाही, हा नाही तो.
केक काप.
ठीक आहे, हॅपी Mother's day.
केक का प्रथा?
ए
हा.
<laughs> बाबू हे घे, हॅपी बर्थडे.
हम्म
हात नाही, हात नाही.
ना आता तर घेईल मी. हाय, ऐकलं बाबा, मोठ्या बाबांचं ऐकलं.
हॅपी हॅपी बर्थडे. <laughs>
हे बघ, काढलं काढलं तुम्ही.
काय
आता बाबांना बोलव.
बाबाला बरोबर, बाबांना दे.
हे बघ, काढलं बघ.
दे
तुझ्या बाबांना दे. हं.
तीच खायला लागलाय.
बाबांना बाबांना या बाबाला, या बाबाला दे.
दे. आणि प्रतीकने गेल्या महिन्यात सांगितल्याप्रमाणे बिर्याणी मागवलेली आहे. तो बोलला होता आपण हे मागू, चिकन मागू, आठवते ना?
हो,
पण आज खायला माणसं नाही जास्त.
माणसं नाही.
हे बघ.
त्याच्यामुळे फक्त एक किलो बिर्याणीची ऑर्डर दिली प्रतीकने. ताई, किती घेतात तुम्ही किलोचं रेट?
एक किलोचे नऊशे रुपये चिकन बिर्याणी किलो.
नऊशे रुपये. नऊशे रुपये किलो चिकन दम बिर्याणी.
हा,
आणि किती किलोची ऑर्डर घेता
पाच किलोपर्यंत तेवढी मी घेतली, पाच किलो.
मॅक्सिमम? पाच किलो. डिलिव्हरी कुठपर्यंत आहे?
पालघर.
मटन बिर्याणी पण बनवता ही?
हो, मटण मी मोस्टली त्यांना आणून द्यायला सांगते, कारण की कधी कधी शिजतो नाही शिजतो, म्हणून तुम्ही आणून द्या, मी त्याच्यात बनवून देते. हो.
आणि हिला पण यायचंय बघा, हे बघा, हे बघा, आली ती मागून, नाही राहत तिला, आली. हाय फॅमिली, ए सोनो आली आली.
थांब बाबा, पुढच्या वर्षी बोलेन मी.
<laughs>
पुढच्या वर्षी बोलेन बाबा. हा,
हा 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 तर आपण बघूया आता बिर्याणी कशी झालाय.
आहा.
एका साईडनी काढ.
एका साईडनी.
मधलं
हा
अशी ना
हा,
हा ते
कसा शेफ आहे तू.
कसं
ओहो ओ हो ओ हो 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 हो.
हो,
स्पेशली सांगितलं ना, बिना कोथमीर आणि बिना
हा म्हणून तशी आहे, नाही तर अजून
ठीक.
बटर घी.
बटर,
वरचा वरचा नको ना काढू, एक साईडनी काढायची.
अजून काळा मसाला
द्या इकडे द्या.
खालची
तू घे कल्याणी, त्याला नाही जमणार.
आणखी तुम्ही कुठली बिर्याणी बनवतात चिकन मध्ये?
ती साईडला चिकन मध्ये आपली तंदुरी चिकन बिर्याणी ती
हा हा
तंदुरी. अच्छा, ही दम बिर्याणी आहे ना?
बनवते. हा, ही दम बिर्याणी.
मच्छी बिर्याणी बनवता?
मच्छीची नाही अजून केली.
आई
अंडा बिर्याणी बघितलाय,
हां,
तिला खाली ठेवा आणि बाबूला द्या.
ती बनवते घरात पोरांना खाण्यासाठी उद्या.
तर नवलेश बघत असेल ना व्हिडिओ, बघ प्रतीकनी प्रॉमिस पूर्ण केलं त्याचं. हां, खायला तू नाही मिळत.
पण खायला तू नाही मिळत, नाही मिळत.
हां, आता तुझा प्रश्न आहे, पण टेन्शन नको, प्रतीकचा बर्थडे येतोय, आपण फुल वसूल करू अठ्ठावीस तारखेला,
हा,
हो.
मंगळवार आहेत म्हण.
एकोणतीस तारखेला, अठ्ठावीसला मंगळवार आहे, बुधवारी.
एकोणतीसला.
बुधवारी
अकडे
सुनील सुनील वांगा, तू पण बघून ठेव
चेंज झाला दिवस.
हा,
हा,
एकोणतीसला.
आधीच केलं.
हा, एकोणतीसला तुला पण वसूल करायची बिर्याणी.
भाभी तू पण बघून ठेव, ओवी तू पण बघून ठेव.
हा, रंजिता बघून ठेव, ओवी. हा, आणि जागा चेंज झाली आहे
तिची खेळणी काढून देते मग ती खेळ.
कारण प्रथा पण बसणार आहे सोबत. हा, ही प्रथाची खेळणी आली.
ये बाबू इकडे.
बाबू चल या लवकर.
या कोपऱ्यामध्ये खेळायचं.
ताई काढा मस्त बिर्याणी.
या कोपऱ्यामध्ये माझ्या बाबू खेळणार.
तेच मी म्हटलं आईने काय वाढलंय मी बघत.
प्रत्येक जरा
ये
वा वा, हे दे कैसा निकालना होता प्रतीक.
हम्म, एक साईडला मसाला द्यायचा असतो,
आणि हिची खेळणी काढल्यात प्रथाने.
घे, सगळी घे.
ते अजून उद्या छान लागेल असं.
अच्छा, आता ही अर्धी तर उरणारच आहे ना.
मी उरली
चिकन कुठे ठेवलं?
चिकन आहे ना, अजून देते ना, आहे ना.
चिकन द्या ना मला, चिकन पाहिजे मला.
त्यांना
प्रतीकनी मागच्या वेळी खाली नव्हती.
हा, लेग पीस आले
अरे वा, नाही प्रतीक मागच्या वेळी खाली नव्हती ना प्रतीकनी.
तो पण लेग पीस द्या, तो पण लेग पीस.
अरे बापरे, दोन्ही लेग पीस.
ना, अरे वा, लक्ष आहे बाबा मध्ये.
बस.
आई घ्या.
हम्म मस्त आहे.
छान आहे ना, एक नंबर पूजा.
मस्त, एकदम मस्त.
ताईने चिकन दिलं का बघा, फक्त
ते तुला आहे.
अच्छा, ही दह्यावाली आहे आणि ही द बिना दह्याची कोशिंबीर. वा, एवढी चांगली सर्व्हिस मिळते बघा इथे बिर्याणी ऑर्डर केल्यावर.
मग <laughs> माहिती आहे ना काय लागतं काय नाही लागतं.
हो, बरोबर आहे.
नाहीतर द फाउंटनला ऑर्डर दिली का दहीवालीच येते ना.
याच्यात कोथिंबीर नाही, काय नाही
हो, दही, कोथिंबीर, कोथिंबीर दही असतेच.
ना, कोथिंबीर नाही, तूप नाही, बटर नाही, सगळंच सांगितलेलं ना, हे नको ते नको.
ताट कुठे गेलं प्रतीकचा?
आहे ना, आहे.
फोन आलेला प्रतीकचा. कशी आहे बिर्याणी प्रतीक?
मस्त.
मस्त आहे, छान आहे ना?
छान आहे.
सोनाली कुलकर्णीचा व्हिडिओ बघितला का?
आज मला टाइम होणार म्हणजे मी.
आज ताईला टाइम नव्हता आणि खूप जणांना पण टाइम नव्हता, खूप कमी जणांनी बघितलाय, त्याच्यामुळे आज व्हिडिओ, कालचा व्हिडिओ संडेचा. तर तुम्ही जर बघितला नसेल तर माझ्या डोक्यावर लिंक दिसते. सोनाली कुलकर्णी, ॲक्ट्रेस सोनाली कुलकर्णी सोबत आम्ही बँकॉकला डिनर पार्टी केली होती. तर व्हिडिओ नक्की बघा, इथे लिंक दिसते तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करा आणि नक्की बघा. खूप छान व्हिडिओ आहे, खूप धमाल आली होती. आणि आज आपली थायलंडची सिरीज फायनली संपली. आज शेवटचा व्हिडिओ आला, परतीचा प्रवास. तर तुम्हालाही जर थायलंडला पुन्हा जायचं असेल तर तयार राहा. पुढच्या महिन्यात पंचवीस तारखेला आपली ट्रिप जाते थायलंडला, ग्रुप टूर. तर नक्की कॉन्टॅक्ट करा nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर. आणि ह्याशिवाय आपली सिंगापूर, मलेशिया आहे, नंतर दुबई आहे, बाली आहे. सगळ्या ट्रिपची अनाऊन्समेंट लवकरच होईल क्रेझी फुडी रंजितावर किंवा रोहन्स ब्लॉगर. तर बघत राहा. आता मी पण जेवून घेतो यांच्यासोबत आणि मग जेवल्यावर भेटतो. कल्याणी, मी रंजिताला घेऊन येतो. हा, कोण येतो माझ्याबरोबर? कोणी येते का रंजिताला आणायला? कोणी येते का मम मम्माला आणायला? कोणी येते का माझ्याबरोबर मम्माला आणायला? कोण येणार आहे? मी चाललो. हां, मी चाललो मम्माला आणायला, चाललो स्टेशनला. कोण येणार आहे का माझ्याबरोबर? कोणाला यायचं आहे का? कोण कोणाला यायचं आहे का माझ्याबरोबर? चला जायचं मम्माला आणायला. चल, कोण येणार मम्माला आणायला बाहेर? हाय, खुशबू किती झालंय बघ. जायचं प्रथा? चल मम्माला आणायला जाऊया. चलो चलो.
बाकी जणे मला हे?
<laughs> सरप्राईज. आला तुम्ही?
आलो बाबा, आम्ही आलो.
कसा झाला प्रवास?
छान झाला प्रवास.
चला
या चला. कधी बसलाय का?
सुनील, सब कुछ ठीक?
सोनू, दरवाजा उघड ना. आय सोनू, माझं टिकू गते, माझं बाळ गते, ये. नको का, नको. माझी सोनू बाहेरून आली ना. माझं बाळ दे, माझं पिल्लू दे. मी बसते बसते, मागे बसते पण लगेच लगेच लगेच.
लगे यायला तयार, यायला तयार. <laughs> बस सुनील, गाडीत बस.
आक्रमण. आम्ही प्रवास करून आलो ना म्हणून.
सुनील, मजा आली का? मजा आली?
आंबे खाल्ले? अरे वा, आता बिर्याणी खा. प्रतीकने मस्त बिर्याणीचा आज प्रोग्राम केलाय सगळ्यांसाठी. ठीक आहे.
पोट भरलाय पहिलाच.
नाही, आता बिर्याणी खाऊन जा तू. मी आधी काय विचार केला होता तुला घरी देईन, आता तू जेवूनच जा. बिर्याणी कोण खाणार? तू थोडीशी खा ना,
पोट भरलाय. सगळं मिक्स आईस्क्रीम, आंबा, सगळं मिक्स मिक्स खाल्लंय.
थोडस बिर्याणी खाऊन खा.
नाही नाही, खरंच पोट भरलंय.
ए ओवी आहे प्रतीक, प्रथा आहे मागे.
घेऊन जातो घरी, खाशील?
हा, घरी थोडा घेऊन जातो
घे
प्रथा आहे.
मम्मी.
कल्याणी.
त्या डब्यात भरून.
ती माझ्याकडे बघ, तिला
बघ ना, कुठे चाललाय बाबा?
परत चालला कुठे असं?
बघ, एवढी शाणी आहे.
हेच चाललंय आज, आज हेच चाललंय.
आज दिवसभर तेच चाललंय.
उचलून घे.
तिला कळाले म्हणजे की हा जाणार आहे बाहेर.
थोड्या दिवसात बोलायला लागली ना, थोड्या दिवसात का बोले उचलून घे बाबा, मला उचलून घे, उचलून घे.
तेव्हा तेव्हा परत आली.
कोण येते बाहेर? कोण येते माझ्या बरोबर?
आली ना, मी येते ना.
मी बाहेर चाललो. बघा आता, बघा रजिता, बघा प्रथा, प्रथा बाहेर चाललो मी. चल मी चाललो आता, आता मी येणार नाही परत, आता मी चाललोय,
पाय वरती काय त्याचं कसं चाला तू याय.
मी चाललोय, बाहेर चाललो आता, मी चाललो प्रथा. म्हणे एक पाय पण कसं टाकते.
एकच महिना चालतो.
हाय bye bye,
Bye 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 bye
सगळं टाटा करते.
अरे बापरे.
आपली गाडी जाईल, चल चल चल, आपल्याला जायचंय असं, आपली ट्रेन जाईल. या हा
टाटा कर बाबू, Tata कर.
Bye Pratha,
टाटा.
bye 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 bye
bye bye bye bye. जा तू आता एकटीच आहे, एकटीच आहे, आम्ही नाही.
खाऊ या, खाऊ.
डबा
हा, थोडं झाकण जाईल म्हणून कागद लावलं.
सांभाळून ने. हा
घरी गेला ना का भूक लागेल, जेवून घे.
हा,
चला, bye, good night.
Bye.
Good night. चला तर मंडळी, तुम्हाला आजचा प्रथाचा बड्डे कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला सर्वांना
तुम्हाला सर्वांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला सगळे म्हणतात तू खूप नशीबवान आहेस रंजिता, खरंच आहे, मी खूप नशीबवान आहे, कारण माझ्या आयुष्यामध्ये एक आई नसून दोन आई नसून तर तीन आया आहेत, त्यामुळे मी जास्त नशीबवान आहे.
येस, तो इसी बात पे हम लोग करते आज का व्हिडिओ खतम. उद्या भेटूया सकाळी नऊ वाजता. Till then.
Bye मंडळी.